आम्ही पारधी समाजाचे असून, आदिवासी पारधी समाजाचे असून आम्ही बाभुळगाव येथे इंदापूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये राहत असून सदरेव आमचे बारके चिरके सत्तर ते ऐंशी माणसं इथं कुटुंबची माणसं आम्ही जगता असून गायरान कसून खातोय आणि गायरातले पिकं घेतोय आणि पिकामधून ह्या गायरामधून आमची पोट भरण्याची संधी चांगली आहे, व्यवस्थित आहे.
आदिवासी लहान.
आता सुरजेवाले काय म्हणतात की तुम्ही बाहेर निघा, तुम्ही असं करा, ते तसं करा, तुम्हाला जागा का नाही, तुमची घरं काढा. असं म्हणल्यानंतर आमची जगण्याची परिस्थिती मुश्किल होणार आहेत आणि लेकरबाळ कुठे नेणार, लेकरबाळ काय खाऊन जगणार, हा परिस्थिती आमची मोठी आहे. तरी आम्हाला सुद्धा सरकार लोकांनी काय म्हणतात की तुम्हाला दोन दोन एकर जमीन देणार, गायरान देणार, तोपर्यंत आमच्यापर्यंत पोचलेच नाही आहे. मग आता स्वतः जे आम्ही कष्टाने केलेलं आहे तो ते सुद्धा माघारी सरकार हिसकून घ्यायला लागलं. हिसकून घेतल्यानंतर आमचे लेकराबानी काय धंदा करून जगायचं, कसं जगण्याचं, हा रातंदन चिंतात पडलेला आहेत. तरी आम्हाला सुद्धा न्याय मिळून शानी आमची ज्या ठिकाणी आम्ही राहतो ते ज- जमीन गायरान आमच्या न्यावी लागून शानी आम्हाला तिथंच राहावं अशी आमची विनंती, गरिबाची गरीब लोकांची विनंती आहेत की आम्ही ज्या ठिकाणी वहिवटतो, ज्या ठिकाणी आमचे रानं काढत त्या ठिकाणीच आमचे रान आम्हाला राहावा.
अ, किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी हे जमीन तुम्ही कसताय आणि किती दिवसापासून राहताय?
या एकोणीसशे नव्वदपासून एकोणीसशे नव्वदपासून आम्ही जमीन खचतोय ही आणि त्याच्यामधून दहा ते वीस एकर, दहा ते वीस वर्ष झाले जमीन नीट करण्यात गेले. ती कुठले सस्य आपले बास खेकडे दोषांनी कामात धंदा दोषांनी पैसे घालून शानी ह्या ठिकाणी रान आम्ही नीट केले. गायरान नीट करून आता अशी दोन चार वर्ष, दहा एक वर्षात आम्ही खिसून खाण्याचा खिसून खातोय. खिसून खायल्यानंतर ही असं आता सुरजेवालीच आमच्या मागे की तुम्ही बाहेर निघा म्हणतात.
अ, ही जमीन दुरुस्त करण्यासाठी साधारण तुम्हाला किती खर्च आलाय?
या पाच पाच सात सात लाख रुपये, सात सात आठ आठ लाख रुपये गेले साहेब आमचे.
म्हणजे एका व्यक्तीला ही जमीन दुरुस्त करण्यासाठी पाच ते सात लाख रुपये खर्च आलेला आहे.
साहेब गेले, हो गेले तुमची.
जय भीम साहेब. आम्ही गेल्या जवळजवळ अ, आमचे एक पूर्ण कुटुंब चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून एकाच गावात बाभळगावमध्ये स्थायिक आहे. तेव्हापासून आमच्या आईवडिलांनी पस्तीस वर्षापासून ही जमीन करून कसून म्हणजे नीटनाटकं करण्यासाठी वेळ घालवला. आता कुठंतरी आमचं सुरळीत लागायला लागले. तवर अ, मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आलाय आणि गावोगावी सगळ्या सर्वच लोकांना नोटीस वाटण्यास चालू केलेलं आहे. तरी आम्हाला नोटीस मिळाले. आम्ही त्यासाठी आम्ही सरकारा सरकारापाशी दया मागायला आलोय आणि दया मागत असताना आम्हाला आमच्या लोकांना जर ज्याला जमीन आहे ते तर ते आपापल्या रानात जाणार, पण आमच्या पारधी आदिवासी पारधी लोकांनी कुठं जायचं कुठं आणि राहायचं कुठं आणि बसायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. तरी तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी सौर ऊर्जाच्या प्रकल्प, मुख्यमंत्री सौर ऊर्जा, त्यासाठी आमची दखल पार आदिवासी पारधी समाजात दखल घ्यावी ही नम्र विनंती.
अ, साधारण तुम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी कसताय, जमीन कसून खाताय. अ, या ठिकाणी ज- ह्या ज्या आजी ज्या आहेत यांची देखील आपण व्यथा जाणून घेणार आहोत. आजी, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव जिराबाई आहे.
हां.
जिराबाई आहे. तर ते पंचेचाळीस वर्ष झालं खड्डा होते, एवढे कमरात की खड्डा होते, तेवढे खड्डा काढून.
हम्म, हम्म, रडू रडू नको.
रान नीट केलं ते रान नीट करून काय घातलं ते आम्ही. हो, आणि आता काय करून खायचं आम्ही? आम्ही काय करून खायचं? तेवढं तेवढं याच्याने खड्डा होतं, कमर कमर खड्डा होतं, तेवढे खड्डा माती कुकून गाववाल्याने खाल्ली, तेवढं खड्डा आम्ही नीट केलं. नीट करून आम्ही खा करून नीट आटकं करून खायला लागलो.
आता हटवायला लागले.
आणि आता हटवायला लागलं, तिला बी हसून घ्यायला लागलं मी माघारी.
आम्ही जायचं कुठं?
आम्ही कुठे जायचं?
अ, आता जर समजा या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर अ, तुमचं पुढचं दिशा काय असणार?
हा.
तुम्ही पुढे काय करणार आहेत नेमकं?
आम्ही पुढचं काय आता काय केलं, आता रानं मी नीट केलं, रानं नीट करून खायला लागलं. ते नीट करून खा द्यायचं नाही म्हणल्यावर आम्ही क- कुठं जाऊन जगवायचं? लेकरं बाळ लेकरं बाळ कुठं जाऊन जगवायचं?
अ, काय सांगाल तुम्ही? अ, नेमकं जर समजा तुमच्या या ठिकाणी जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प झालाच तर काय करणार पुढे तुम्ही?
का आत्महत्या
आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही साहेब.
चोऱ्या केल्या तरी पोलीस लोक धरतात.
सामूहिक आत्महत्या, बारक्या चिरक्या बारक्या चिरक्या मोठ्यापासून सर्व लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आत्मदहन करणे हाच आमचा एक मार्ग आहे.
एका एकाने बोला. अ, जर समजा या जमिनीवरती तुमचा सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर तुम्ही आत्म आत्मदहन करणार आहेत, बरोबर?
बरोबर.
अ, जर समजा या ठिकाणी तुम्ही आता शासनाला विनंती करताय की या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये म्हणून, अ, तुम्ही कायदेशीर लढाई काय म्हणजे अ, निवेदन, आत्म मोर्चा वगैरे काय करणार आहात का? किंवा निवे आता आमरण उपोषण वगैरे?
अमर उपोषण, निवे- पुढची दिशा ल- मोठी राहणार आहे. एक तर आत्मदहन होणार, दुसरी अमर उपोषण. इथं नाही जमलं आझाद मैदानापतूर आम्ही जाऊ, मुख्य मंत्रालयापतूर.
अ, तुला म्हणजे काय तुझा प्रॉब्लेम काय? उठून बसता येत नाही काय नेमकं? अपंग आहे का तू?
फकरी बोल ना, बोल ना, अपंग आहे.
अपंग म्हणून.
अरे बोल ना, अपंग आहे कशी बोल बोल, गोडा खराब करतो बोल रे.
तू अपंग आहे का? तुला चाला येत नाही?
बाकी बोल ना.
अ, तर ही मुलगी जी आहे ती पूर्णपणे अ, अपंग आहे, शंभर टक्के अपंग आहे.
त्याविषयी
अ, या ठिकाणी अ, त्या मुलीचे आई वडील आहेत, आपण त्या आई वडिलांकडनं त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. अ, काय नेमकं अ, तुमचा प्रॉब्लेम काय त्या मुलीचा?
त्या मुलीचा प्रॉब्लेम हे आहे सर की ती जन्मता अपंग आहे.
बर.
जन्मता अपंग आहे. आम्हाला राहायला काही जागा नव्हती, काय नव्हती. आमची पहिल्या माणसाने जी जागा करून ठेवली होती इथं, त्यामुळेच आम्ही लग्न झाल्यानंतर इथं येऊन राहिलो. इथं येऊन राहिल्यानंतर ही मुलगी इथं जन्मली. जन्मल्यानंतर ह्या मुलीसाठी आम्ही भर बरंच काय जास्त केलं आहे. ऑपरेशन करायला दवाखान्यात न्यायचा सुद्धा प्रयत्न केला, पण एवढा पैसा आमच्याकडे नव्हतं. वीस लाख, दहा लाख, वीस लाख असं मागणी केल्यानंतर हा मागणीचे प्रवाह माझ्यापाशी नव्हता की इतकी रक्कम माझ्यापाशी नव्हती. ह्यासाठी मी माझी जगल एवढ्या दिवस मी जगवील, ज्या दिवशी तिचा आत्मा ध्यान होईल त्यावेळेस ती माझी नाही म्हणून मी गबसी. त्यासाठी म्हणून इथं येऊन राहिलो. डॉक्टर दवाखान्यात त्याला महिन्याच्या गोळ्या औषधं चालू असते, तरीसुद्धा ह्या रानात काय मी थोडं रानात बघते कडवळ मकवण काय वगैरे केलं, की नंतर काही नवऱ्याने कमवून कमवणुकी झालेली नवऱ्याची खेकडं आणि मासे हा धंदा नवऱ्याचा, त्याच्यावरून तिनं आणलेली पैसे काय माझं इथं काही कडवळ मकवण इकून शारणी गुरं ढोरं इकून शरड आणि गुरं जरशा गया किंवा शेरड हा सांभाळ करते मी. हा सांभाळ करून शनी त्यातलं बोकाड शिर्डी इकून त्या लेकराचा डॉक्टर दवाखाना मी भागवते. मला त्या बाळासाठी कुठं कामाला जाता येत नाही, कुठं फिरता येत नाही की कुठं काही नाही. घरी बसल्या जागेला ह्या मुलीचा जरी खर्च म्हणला तरी महिन्याला लय नाही म्हणला तरी वीस पंचवीस हजार रुपये खर्च ह्या मुलीचा जातो. मग ह्यातून सुद्धा ही माणूस लोक ही गावातली म्हणतात किंवा बाहेरची म्हणते, सरजेवाली म्हणतात की आम्हाला ह्या जागा द्या. ही जागा जर त्यांना गेली सर, एक एक रुपया करून मी घर बांधलंय तर ती बी घर वारानं उडून सारखं जात होतं, म्हणून त्यांनी कसं तरी येड्यावाकडे इथं आणून मी लावले आणि ती घर मी तयार केलं लेकरासाठी की माझं अपंग लेकरू मी कुठे घेऊन शाने जाणार, जर पत्र जर पडलं तर माझ्या लेकराला लागतेल पडतेल हा ह्या भीतीनं मी कसं तरी एक आता अशी खोली काढली. ती सुद्धा घर पाडून जावं म्हणते सर. जर ती मी घर जर पाडलं तर माझी लेकरं आणि मी कुठं जायचं आणि कुठं माझ्या ह्या अपंग मुलीला मी घेऊन बसायचं, हा प्रश्न सारखा माझ्या हृदयामध्ये खटतो. जर इथून जर मला जायचं म्हणलं आणि ही रान जर मला सोडा म्हणलं तर सर मी ह्या मुलीला सुद्धा औषध पाजिलं, मी बी औषध पाजून पिऊन जागेला मरणार. पाच लेकरं आहे तर पाच लेकरं मी जगवायची कशावरून आणि करायचं काय? ह्या मुलीला मरण्याचा खर्च येतो. मग हा अपंग लेकराला काय कुणी कुण सरकारी तर्फे कुठली मदत आम्हाला नाही की कुठला आम्हाला दहा रुपये भेटतील म्हणून सुद्धा नाही. जवा रक्ताचा भात करायचं, स्वतः कष्ट करायचं तेव्हा त्या लेकरासाठी आम्ही करायचं. मग त्यातून जर हा जर रान गेलं, हा जर घर गेलं तर गुरढोरं सांभाळायची पंचायत, त्यांना खायला स्वतःच तर रान नाही, मग आणून कुठले वैरण घालायची गुरढोरांना आणि सांभाळायची कशी गुरढोरं, आणि हा प्र ही मुश्किल कशी लांब करायची आणि ही मुश्किल दूर कशी करायची, हा डोक्यात लय त्रास येतो सर.
अं,
आता कसं होणार माहिती आहे का, मी एकतर दिवसभर धंद्यात असतो, म्हणजे माश्या धंदा खेकड्या धंदा माझा चालूच आहे. मग माझ्या गाडीकडे फिरून माझ्या गाडीला फुट आहे खेकड्याचा. मग मी कोणते कोणी आला मला घरी यायला कमीत कमी बारा एक वाजते ते, तर घरची काय करते वैरण काडी करतो मी इथं गुरांना घालते. मग असं केल्यावर आता हे तर गेल्यावर मी राहायचं कुठं आणि जायचं कुठं, शेवट आम्हाला पर्याय काय आहे दुसरा? हं?
नाही तुमचं मग काय नेमका प- पर्याय काय ठरवलं तुम्ही, काय करणार आहात?
पर्याय काय, इथनं उठला आमचा विषय संपला, आम्ही डांबरीला किंवा कुठे जाऊन औषध वगैरे काय घेऊन खतम होण्याचा विषय. जागा तर कुठं नाही, जमीन तर कुठं नाही, मग जायचं कुठं आहे?
अं, तुम्ही
पण मुलीचं टेन्शन आहे ना सर आम्हाला, बाकीचं काय तेव्हा ते रानाचं ही वगैरे काय रानं जगलो तर काय पण करू, पण आता ते आम्हाला जगण्याची सुविधा तर काय व्हाय पुढची.
हा, ते आमचं आहे ते आम्हाला राहावा.
विनंती सर, आमचं आहे ते आम्हाला राहू द्या. तुमच्या पाया पडून सुद्धा सांगतो आम्ही की जसं आम्ही जगतोय हा आमचा पर्याय जगायचा, ते जगू द्या. पुनिंदा सुद्धा आम्हाला त्या रस्त्यानं लावू नका. तुमच्या पाया पडतो की आम्हाला आम्ही न करता सुद्धा ती गुन्हा दाखल आमच्यावर येते. कुणी बी चोरी केली, कुणीची बी खोडी झाली तरी सुद्धा पारधी लोकांनी खोडी केली हा शब्द टाकून माणसं लोक आमच्याच इथे पोलीस लोक येतात. पोलीस लोकांनी जर येऊन शारणी हानमार जर करायला लागलं आणि हातून जर एखादा लेकरू जर अपघात जर लेकराचा झाला.